नैसर्गिकपणे व्यवस्थितरित्या मासिक पाळी येणं हे स्त्रियांच्या उत्तम शारीरिक आणि मानसिक आरोग्याची निशाणी आहे. भविष्यामध्ये कायम आपले हॉर्मोन्स बॅलन्स राहिले पाहिजेत, तर त्यासाठी ओव्हरीजला ताकद देणारे आणि पिट्युटरी ग्लँडमधून नॅचरली नॉर्मल हॉर्मोन्स सिक्रेट करण्यासाठी आयुशक्तीचा स्त्री संजीवनी हा फॉर्म्युला आहे. तर फक्त P C O S आणि पी सी ओ डी या नावाला घाबरून न जाता, कारण ह्याचं निराकरण करणं हे स्त्रियांच्या स्वतःच्या हातामध्ये आहे. त्यांच्या किचनमध्ये बऱ्याचशा गोष्टी अवेलेबल आहेत ज्या वापरून ते त्यांचे हॉर्मोन्स रेग्युलर करू शकतात आणि Ayushakti Ayurved ह्यामध्ये नक्कीच मदत करेल.
नमस्कार आणि खूप खूप स्वागत आहे आस्क the एक्सपर्टमध्ये. आज आपल्यासोबत नाडी वैद्य मयुरी सुर्वे या आपल्यासोबत स्टुडिओमध्ये आहेत आणि त्या खूप महत्त्वाच्या विषयाबद्दलची माहिती आज आपल्याला देणार आहेत. त्यांच्याबद्दल माहिती सांगायचं झालं तर गेली वीस वर्ष Ayushakti या Ayurveda हेल्थ सेंटरसोबत त्या जोडल्या गेल्या आहेत आणि एक लाखाहूनपेक्षा जास्त लोकांना त्यांनी त्यांचे जे क्रोनिक डिसऑर्डर्स असतात, जसं की इन्फर्टिलिटी असेल, P C O S असेल किंवा तर हॉर्मोनल इश्यूज असतील, असे वेगवेगळे इश्यूज त्यांनी हाताळले आहेत आणि त्यांना ट्रीट केले आहे. ऑफकोर्स महिलांचे जे आजार असतात आणि मुलींचे जे आजार असतात त्यावरती ट्रीटमेंट देण्यासाठी त्यांची ती स्पेशालिटी आहे, सोप्या शब्दात सांगायचं झालं तर. तर त्या आज आपल्याला लाभलेल्या आहेत आपल्या स्टुडिओमध्ये, त्यांचं स्वागत करूयात. नमस्कार मॅम, तुमचं खूप खूप स्वागत आहे लोकमत सखीमध्ये.
नमस्ते. लोकमत सखीच्या आज the expert या कार्यक्रमामध्ये मला बोलवल्याबद्दल मी लोकमत टीमचे खूप आभारी आहे.
Thank you so much ma'am. तर आपला पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न मॅम, P C O S आणि पी सी ओ डीबद्दल खूप चर्चेचा विषय ठरतोय महिलांमध्ये आणि मुलींमध्ये, तर ह्याच्याबद्दल खूप वेगवेगळे उपचार पद्धती आणि औषधं ह्याच्याबद्दलची चर्चा होत असते, पण Ayurveda आणि P C O S ह्याचा नेमका संबंध काय किंवा ह्याची कारणं काय असू शकतात आणि त्यावर उपचार पद्धती कशा असू शकतात ह्याबद्दलची महत्त्वाची माहिती जाणून घ्यायला आवडेल.
नक्कीच नक्कीच. नैसर्गिकपणे व्यवस्थितरित्या मासिक पाळी येणं हे स्त्रियांच्या उत्तम शारीरिक आणि मानसिक आरोग्याची निशाणी आहे. स्त्रियांचं संपूर्ण आरोग्य आणि मासिक पाळी हे त्यांच्या अंतस्रावी ग्रंथींमधून जे निघणारे हॉर्मोन्स आहेत त्यांच्या संतुलनावर डिपेंड करतं. प्रत्येक महिन्याला येणाऱ्या पाळीमध्ये ओव्हरीमधून एक फॉलिकल बाहेर पडतं आणि ठराविक काळानंतर ते फुटून त्यामधून स्त्रीबीज बाहेर होतं. P C O S किंवा पी सी ओ डीमध्ये असं होतं, इस्ट्रोजन हे जे अतिशय महत्त्वाचं स्त्री हॉर्मोन आहे त्याची स्त्रियांच्या शरीरामध्ये कमतरता झाल्यामुळे हे जे फॉलिकल आहे ते व्यवस्थितरित्या वाढू शकत नाही किंवा जरी वाढलं तरी ते रप्चर हो होत नाही. त्यामुळे बरेच महिनोन महिने ही प्रक्रिया शरीरामध्ये चालू राहिल्याने स्त्रियांच्या ओव्हरीजमध्ये मल्टिपल स्मॉल फॉलिकल्स किंवा जे वाढून न रप्चर झालेले सिस्ट आहेत, ज्याला मल्टिपल स्मॉल सिस्ट म्हणतात, हे साठू लागतात. ओव्हरीजना सूज येते आणि एखाद्या द्राक्षाच्या घडाप्रमाणे आपण सोनोग्राफीमध्ये ह्या ओव्हरीज बघू शकतो.
P C O एसमध्ये सर्वात प्रथम अशी तक्रार निर्माण होते की मासिक पाळीमध्ये रक्तस्रावाचं प्रमाण कमी व्हायला लागतं.
हम्म.
थेंब थेंब ब्लिडिंग चालू राहतं, बऱ्याच महिन्यापर्यंत असं स्पॉटिंग चालू राहतं. त्याचप्रमाणे खाण्यापिण्याचे खूप सारे पथ्य सांभाळून देखील वजन वाढत राहतं.
हम्म.
पर्टिक्युलरली लोअर ॲबडॉमन, मांड्या, त्याचप्रमाणे कंबर ह्यावरती जास्त चरबीचे थर साठतात. असं एक ट्रँगल लुकमध्ये आपलं शरीर दिसायला लागतं.
हम्म.
मासिक पाळीमध्ये असह्य वेदना होतात, त्यामुळे शाळा, कॉलेज, नोकरीमध्ये सुट्टी घ्यावी लागते. जास्तच हॉर्मोनल इम्बॅलन्स झाल्यानंतर कालांतराने केस पातळ होणं, केस गळणं, चेहऱ्यावरती पिंपल्स येणं किंवा ड्राय स्किनचे असे ब्लॅक स्पॉट्स मानेवरती, चेहऱ्यावरती दिसणं, ह्या प्रकारचे लक्षणं दिसायला लागतात. P C O एसचा मानसिक स्वास्थ्यावर सुद्धा परिणाम होतो.
हम्म.
तर चिडचिड व्हायला लागते छोट्या छोट्या कारणांवरून, रडायला येतं, ज्याला आपण emotional ups and downs, mood swings बोलतो.
हम्म.
झोप न लागणं, डोकेदुखी होणं, ही लक्षणं खूप जास्त कॉमन आहेत.
बरं मॅम, तुम्ही खूप छान पद्धतीने हे लक्षणांची माहिती दिली, पण बऱ्याचदा ना मुली आणि महिला कन्फ्यूज होतात P C O S आणि पी सी ओ डीमध्ये. बऱ्याच मुलींना महत्त्वाचं माहीतच नसतं की P C O A P C O D किंवा P C O S हे सेम आहे की डिफरंट आहे. मग त्याबद्दल तुम्ही काय माहिती द्याल?
हो, कसं आहे ना की प्रत्येक वेळेला मासिक पाळी पुढे जाणं किंवा लवकर येणं, अनियमित असणं म्हणजे P C O एसची समस्या असतेच असं नाही.
हम्म.
हे हॉर्मोनल इम्बॅलन्स, जसं आपण सोनोग्राफीचा रिपोर्ट बघतो, सोनोग्राफीमध्ये इनिशियल स्टेजमध्ये P C O S दिसू शकत नाही, पण जेव्हा आपण हॉर्मोनल टेस्ट करतो तेव्हा F S H L H लेवल्समध्ये आपल्याला असंतुलितता दिसून येते.
हम्म.
P C O D हा जो प्रकार आहे तो ओव्हरीजमध्ये अंतस्रावी ग्रंथींच्या असंतुलनामुळे निर्माण झालेली समस्या आहे. पण जेव्हा बऱ्याच दिवस P C O D राहतं, हा एक डिसीज झाला आणि सिंड्रोम म्हणजे त्यामध्ये बरेच सारे आजार एकत्र दिसतात.
बरं.
जसं अनियमित पाळीबरोबरच केसांची समस्या आहे, वजन न घटण्याची समस्या आहे, मानसिक आरोग्याचं अस्वास्थ्य निर्माण होणं आहे.
हम्म.
तर हा जो समूह आजारांचा तयार होतो त्याला आपण सिंड्रोम म्हणतो.
हम्म. बरं बरं तर आता जसं तुम्ही डिफरन्स सांगितलं तसंच हे सुद्धा महत्त्वाचं आहे की डॉक्टरकडे कधी जावं हे बऱ्याचदा महिलांना समजत नाही किंवा कळत नाही. आता समजा एका महिन्यात पाळी नाही आली तर दुसऱ्या महिन्याची वाट पाहिली जाते, दुसऱ्या महिन्यात पाळी नीट नाही आली की मग तिसऱ्या महिन्यात डॉक्टरकडे जातो. तर आयुशक्तीकडे कधी यावं आणि कधी या गोष्टीबद्दलची तपासणी करून घ्यावी, कोणतं ते योग्य काळ असू शकतं?
हं, खूपच छान प्रश्न आहे. कारण बऱ्याच स्त्रियांमध्ये आता आम्ही बघतो की ज्या मुली आमच्याकडे येतात त्या पाळीची समस्या घेऊन खूप कमी वेळा येतात. पाळी रेग्युलर असते, पण पाळीमध्ये असह्य वेदना असतात की ज्यामुळे त्यांना त्यांची श- शाळा, कॉलेज किंवा नोकरीमध्ये सुट्टी घ्यावी लागते.
त्या येतात डोकेदुखीची समस्या घेऊन, खूप जास्तच हेडेक आहे, पेनकिलर्स खाऊन तो कमी होत नाही, किंवा केस गळतच चाललेत, खूप सारे उपचार झाले तरी होत नाही आहे, खूप सारे डाएट प्लॅन फॉलो झाले पण वजन कमी होत नाही आहे.
हं, हं.
आणि तेव्हा आयुशक्तीची जी स्पेशालिटी आहे नाडी परीक्षा, तर आम्ही त्यांची नाडी बघतो तेव्हा आम्हाला हॉर्मोनल इम्बॅलन्स झालेलं दिसतं आणि त्या अनुषंगाने आम्ही हॉर्मोन्स बॅलन्स करण्यासाठी पी सी ओ डीची चिकित्सा करतो, तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी बऱ्या व्हायला सुरुवात होतात.
हं, हं. हं, हं.
त्यामुळे मी सांगेन की जेव्हा स्त्रिया आणि मुलींमध्ये मासिक पाळीमध्ये असह्य वेदना चालू होतात आणि त्यांना त्यांची शाळा, कॉलेज, नोकरीमध्ये सुट्टी घ्यावी लागते, त्याचप्रमाणे चेहऱ्यावरती पिंपल्स यायला सुरुवात होतात, केस गळायला सुरुवात होते, कितीही डाएट फॉलो केला तरी वजन कमी होत नाही, मानसिक अस्वास्थ्य राहतं, मूड स्विंग्स होतात, हेडेक होतात, ही सगळी लक्षणं ही हॉर्मोनल इम्बॅलन्सचीच आहेत.
हं, हं.
त्यामुळे तुम्ही मासिक पाळी अनियमित होण्याची वाट न बघता ही लक्षणं चालू झाल्यावरतीच आयुर्वेदाच्या चिकित्सेसाठी डॉक्टरांकडे यावं.
मॅम, माझा पुढचा प्रश्न असा असणार आहे की आयुर्वेदानुसार P C O S मध्ये नेमकं काय होतं आणि त्याचे ट्रीटमेंट कशा पद्धतीची मिळू शकते?
आयुर्वेदानुसार आपल्याला ऐकून माहितीच असेल की मानवी शरीराला होणारे आजार आहेत ते त्यांच्या शरीरातील वात, पित्त आणि कफ ह्या तीन दोषांच्या असंतुलनामुळे निर्माण होतं.
हं, हं.
पी सी ओ एसमध्ये असं होतं की जे स्त्रियांचे हॉर्मोन्स आहेत, इस्ट्रोजन, प्रोजेस्ट्रॉन, हे पित्ताच्या अधिपत्याखाली असतात आणि पुरुषांचे जे हॉर्मोन आहे टेस्टोस्टेरॉन हे कफाच्या अधिपत्याखाली असतं. त्यामुळे पी सी ओ एसमध्ये ह्या पित्ताचे नैसर्गिक प्रमाण शरीरामधून स्त्रियांच्या कमी व्हायला सुरुवात होते आणि वाताचे आणि कफाचे प्रमाण विकृतरित्या वाढायला लागते.
बरं. हं, हं.
त्याचप्रमाणे टॉक्सिन्स, ज्याला आपण आयुर्वेदाच्या भाषेमध्ये आम बोलतो, विषद्रव्य, ही शरीरामध्ये ब्लॉक्स व्हायला लागतात.
हं, हं.
आयुशक्तीचा पी सी ओ एसच्या चिकित्सेमध्ये जो अप्रोच आहे तो या मूळ कारणावरतीच आहे.
ओके.
जसं शरीरामध्ये वाढलेला वात आणि कफ याचं प्रमाण कमी करणं आणि आमाचे ब्लॉकेजेस दूर करणं, काढून टाकणं ह्याच्यावरती असतो, जेणेकरून हॉर्मोन्स नैसर्गिकरित्या व्यवस्थितपणे स्त्रवू लागतात.
हं, हं. हं, हं. बरं. आता अ, बऱ्याचदा असं होतं ना, की फक्त गोळ्या घेऊनही परिणाम होत नाहीये, ट्रीटमेंट घेऊनही परिणाम होत नाहीये. तर घरगुती उपचार खूप केले जातात आणि Ayurveda म्हणजेच घरगुती उपचार असं बऱ्याच घरांमध्ये अजूनही समज आहे बऱ्याच जणांचा. तर तुम्ही याबद्दल काय माहिती द्याल की P C O S जर असेल, तर मग ह्याच्यावरती काही घरगुती उपचार पद्धतीसुद्धा आयुशक्तीकडनं आपल्याला माहिती पडू शकतात का?
हो, नक्कीच. आयुशक्तीमध्ये गेल्या पस्तीस वर्षांमध्ये पन्नास हजाराहून अधिक भारत भारतभरातल्या आणि देशविदेशातल्या मुलींनी आणि स्त्रियांनी पी सी ओ एसवरती यशस्वीरित्या मात केली आहे.
यामध्ये आयुशक्तीचा एक थ्री आर फॉर्म्युला आहे. तीन आर म्हणतो आम्ही त्यांना.
बरं. हं, हं.
त्यापैकी पहिला आर जो आहे तो रिमूव्ह. रिमूव्ह म्हणजे काढून टाकणं, जे रोगाचं मूळ कारण आहे, ज्यात गर्भाशय, बीजाशय, पिट्युटरी ग्लँड्स यामध्ये जे टॉक्सिन्स जमलेले आहेत त्याला आम्ही काढून टाकतो, रिमूव्ह करतो.
ओके.
ते रिमूव्ह आम्ही दोन माध्यमातून करतो. पहिला जो प्रकार मी सांगेल तो घर बसल्या सर्व स्त्रिया आपल्या घरच्या घरी करू शकतात आणि त्यांचे हॉर्मोन्स बॅलन्स करू शकतात.
ओके. हं, हं.
प्रत्येक महिन्याचे सात दिवस सहा ते आठ महिने घरच्या घरी आपण स्वतःचे टॉक्सिन्स काढू शकतो.
बरं.
हां, ह्यामध्ये कसं असतं, पहिल्या दिवशी साधारण चार ग्लास पाण्यामध्ये अर्धा चमचा सुंठ पावडर, एक चमचा जिरा पावडर आणि एक चमचा धणे पावडर हे सर्व मिक्स करून उकळवून पूर्ण दिवसभर जेव्हाही भूक लागेल तेव्हा घोट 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 हेच पाणी पित राहायचं आहे. तुम्ही कितीही पिऊ शकता. तर पूर्ण दिवस आपल्याला दुसरा काही आहार घ्यायचा नाही आहे.
बरं.
दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी ह्या पाण्याबरोबरच मूग आणि विविध प्रकारच्या फळभाज्या, पालेभाज्या ह्या आपल्याला लिक्विड स्वरूपात घ्यायचं आहे, जसं सूप बनवून त्यात तुम्ही आलं, लसूण, कांदा, स्पायसेस, धणेजिरे पावडर, मसाले सर्व ॲड करू शकतात.
हं, हं.
पण तुम्हाला लिक्विड स्वरूपात पीत राहायचं आहे, दुसरं काहीही खायचं नाही आहे. कितीही पिऊ शकता दिवसभरात.
ओके.
पाचव्या, सहाव्या आणि सातव्या दिवशी सूपसोबत तुम्ही फ भाज्या आणि मूग बॉईल करून, उकडून, परतून या स्वरूपात सुद्धा खाऊ शकतो. हे जे सात दिवस आहेत ह्या दिवसांमध्ये आपण कुठल्याही प्रकारचं भात, भाकरी, चपाती हे खाणार नाही आहोत.
बरं.
जे आहे सांगितलं तेवढंच खायचं आहे आपल्याला.
बरं.
तर आम्ही असं बघितलं आहे आयुशक्तीमध्ये की जे लोक डॉक्टरांकडे येऊ शकत नाहीत, खूप लांब राहतात, रिमोट प्लेसेसमध्ये आहेत किंवा आउट ऑफ इंडिया आहेत, ते नाही अप्रोच करू शकत क्लिनिक्समध्ये इमिजिएटली मेडिसिन्ससाठी, तर त्यांनी हा डाएट चालू केल्यानंतर त्यांचे फोन येतात की तीन ते चार महिन्यामध्ये त्यांची वजनवाढीची, लोअर ॲबडॉमनची समस्या जी आहे ती खूप फास्ट निराकरण झाली आहे.
हं, हं. हं. हं, हं.
डोकेदुखी, झोप न येणं, मानसिक अस्वास्थ्य यामध्ये देखील फरक पडला आहे. त्यांना खूप हलकं वाटतंय आणि तीन ते चार महिन्यामध्ये त्यांची मासिक पाळी नैसर्गिकरित्या नॉर्मल झाली आहे.
बरं.
हा घरचा प्रयोग झाला. दुसरं, आयुशक्तीच्या क्लिनिक्समध्ये आम्ही यासाठी डिटॉक्स ही प्रक्रिया विकसित केली आहे, जी अत्यंत लाभदायक आहे.
बरं.
यात शरीरामध्ये खोलवर रुतून बसलेले जे टॉक्सिन्स आहेत ते आम्ही शास्त्रोक्त पंचकर्म चिकित्सेद्वारा शरीरातून बाहेर काढतो, ज्यामध्ये शास्त्रोक्त स्वेदन, स्नेहन, विविध प्रकारच्या इनिमा ज्याला बस्ती बोलतो, आणि विरेचन ही अशी प्रक्रिया आहे की ज्यामध्ये मुळासकट तुमच्या शरीरामधले टॉक्सिन्स आपण पोटात आणून ते बाहेर घालवून टाकतो.
हं, हं. ओके. हं, हं. बरं.
त्याच प्रकारे परत हे टॉक्सिन्स ना नको येण्यासाठी आणि हॉर्मोन्स बॅलन्स राहण्यासाठी सुद्धा औषधी तेलाच्या आणि तुपाच्या इनिमा असतात, ह्याला डिटॉक्स म्हणतात.
हं, हं.
ही झाली रिन्यू रिमूव्ह प्रक्रिया.
ओके.
दुसरं आहे रिस्टोर.
रिमूव्ह प्रक्रियेने जे टॉक्सिन्स, कचरा आपण शरीराच्या बाहेर काढला आहे, त्यानंतर शरीर आपलं शुद्ध झालं आहे, तर हॉर्मोन्सला आपण बॅलन्स कायम ठेवायला पाहिजे.
हं, हं. हं, हं. ओके.
तर त्यासाठी आयुशक्तीमध्ये रिसर्च बेस्ड औषधी आहेत, जसं कुमारिका, स्त्रीसाथी, मेटाबूस्ट.
हं, हं.
ह्यामध्ये रेवलचिनी, गाजर बीज, असं ज्येष्ठमध पावडर, असं विविध विविध प्रकारच्या औषधी द्रव्य आहेत जी शरीरातील इस्ट्रोजनची मात्रा कायम राखतात.
बरं, ओके.
आणि तिसरं जे झालं त्याला रिन्यू बोलतो, की भविष्यामध्ये कायम आपले हॉर्मोन्स बॅलन्स राहिले पाहिजेत. तर त्यासाठी ओव्हरीजला ताकद देणारे आणि पिट्युटरी ग्लँडमधून नॅचरली नॉर्मल हॉर्मोन्स सिक्रेट करण्यासाठी आयुशक्तीचा स्त्री संजीवनी हा फॉर्म्युला आहे.
ओके.
तर अशा तीन प्रकारे आपण ही थ्री आर चिकित्सा आयुशक्तीमध्ये करतो.
खूप इंटरेस्टिंग वाटतंय हे ॲक्च्युली ऐकायला, म्हणजे ट्रीटमेंट घेतानाही ते तितकंच इफेक्टिव्ह असेल, नो डाऊट. बरं, आता जसं तुम्ही रेमेडीजबद्दल सांगितलं आणि ट्रीटमेंटबद्दल सांगितलं, बऱ्याचदा असं होतं की एकदा आपल्याला कळलं की समजा मला P C O S आहे किंवा पी सी ओ डी आहे, तर बापरे, आता पुढील आयुष्य कसं जाणार? खूप महिलांना टेन्शन येतं, खूप वेगवेगळ्या गोष्टी कानावर पडतात, जसं इन्फर्टिलिटी पी सी ओ एस सोबत जोडलं गेलं आहे वगैरे वगैरे. तर हे जे काही मिथ्स आहेत किंवा तर हे जे काही फॅक्ट्स आहेत त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे रिस्क फॅक्टर किती असू शकतो एखाद्या मुलीला किंवा महिलेला P C O S किंवा पी सी ओ डी झालं तर त्याचं रिस्क फॅक्टर किती पर्यंत असू शकतं?
P C O S हा गंभीर आजार जेव्हा होतो की जेव्हा आपण हॉर्मोन्सकडे नैसर्गिक दृष्टीने न बघता, जसं निसर्गाचं जे चक्र चाललं आहे ते फॉलो न करता आपण जास्त केमिकल्स बेस्ड औषधी ज्या आहेत त्या घ्यायला लागतो.
हं, हं. हं.
तर P C O एसशी डील करणं म्हणजे आपलं जीवनशैली नैसर्गिकरित्या पाळणं हे आहे.
हं, हं.
तर त्यासाठी आम्ही असं सजेस्ट करतो की वर्षातून एकदा शरीराचं पंचकर्म केलं गेलं पाहिजे.
बरोबर. हं.
हे शारीरिक, मानसिक सर्वच लेवलवरती जे टॉक्सिन्स जमतात जे निघून गेले पाहिजेत. कारण स्त्रियांच्या आयुष्यामध्ये बाल्यावस्थेपासून कौमार्यावस्था आणि त्यानंतर जेव्हा फर्टिलिटीची प्रक्रिया होते यात बऱ्याच साऱ्या घडामोडी शारीरिक आणि मानसिक स्तरावर सुद्धा घडत असतात, ज्याला आपण फिजिकल आणि मेंटल टॉक्सिन्स बोलतो, जे आपले हॉर्मोन्स संतुलित करण्यासाठी कर जे अंतस्रावी ग्रंथींचे स्राव आहेत त्यामध्ये ब्लॉकेजेस निर्माण करतात.
बरोबर. हं. हं, हं.
तर पंचकर्म किंवा डिटॉक्स प्रक्रियेमध्ये हे सर्व टॉक्सिन्स आपण घालवून टाकतो आणि आपले हॉर्मोन्स नैसर्गिकरित्या स्रवायला सुरुवात होते.
बरं.
दुसरं आहे, कमीत कमी तीस ते पस्तीस मिनटं रोजची आपल्याला स्वतःच्या स्वतःशी बोलण्यामध्ये किंवा स्वतःच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी द्यायला पाहिजेत, ज्यामध्ये विविध प्रकारचे पेल्विक ओपनिंग आसनं आहेत, सूर्यनमस्कार आहेत, बद्ध कोणासन आहे, त्याचप्रमाणे नाडीशोधन प्राणायाम आहे, हे आपण करू शकतो. चालण्याच्या व्यायामाचा अतिशय परिणाम चांगला होतो.
बरं.
बरेचसे लोक सांगतात की सकाळी उठून धावपळ एवढी असते की आम्ही मॉर्निंग वॉकसाठी जाऊ शकत नाही. पण बऱ्याच रिसर्चमध्ये असं सिद्ध झालं आहे की जे मून वॉक म्हणतात, कारण स्त्रियांचं जे मासिक पाळीचं सायकल आहे ते चंद्राच्या गतीप्रमाणे असतं असं आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे.
हं, हं.
त्यामुळे तीस ते पस्तीस मिनटं जो मून वॉक आहे त्याचासुद्धा मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्यावरती खूप परिणाम होतो. तर फक्त PCOS आणि पी सी ओ डी या नावाला घाबरून न जाता, कारण ह्याचं निराकरण करणं हे स्त्रियांच्या स्वतःच्या हातामध्ये आहे.
बरं.
त्यांच्या किचनमध्ये बऱ्याचशा गोष्टी अवेलेबल आहेत ज्या वापरून ते त्यांचे हॉर्मोन्स रेग्युलर करू शकतात आणि Ayushakti Ayurved यामध्ये नक्कीच मदत करेल.
वा, मस्त. तर तुम्हाला जर डॉक्टरांशी संपर्क साधायचा असेल तर त्यांचा नंबर मी स्क्रीनवर देणारच आहे अपॉइंटमेंटसाठीचा. तुम्ही नक्कीच त्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकता. त्याशिवाय स्क्रीनवर तुम्हाला आयुशक्तीचे ब्रांचेस संपूर्ण महाराष्ट्रभरात कुठे कुठे आहेत ते तुम्हाला दिसू शकतात. ते लोकेशन्स तुम्ही नक्कीच त्या लोकेशन्सवरती जाऊन नक्कीच त्यांना व्हिजिटसुद्धा देऊ शकता. आयुशक्तीचे बरेचसे ब्रांचेस आहेत. सो आयुर्वेदिक उपचार पद्धती जर तुम्हाला करून घ्यायची असेल तर मग I think Ayushakti is the best option. Ma'am, जाण्यापूर्वी एक शेवटचा प्रश्न, जर एखाद्या महिलेला PCOS असेल किंवा P C O D, P C O एसवरती जास्त फोकस करूयात, PCOS असेल तर त्यांच्यासाठी महत्त्वाच्या टिप्स काय असतील? May it be health, may it be diet, may it be anything, तुम्ही काय एक महत्त्वाची टिप द्याल?
आयुशक्तीचे फाउंडर डॉक्टर स्मिता पंकज नरम यांनी स्वतः बऱ्याच वर्षांच्या स्त्रियांवरील संशोधनानंतर एक घरचा प्रयोग, होम रेमेडी विकसित केली आहे.
बरं.
ती जसं काही संजीवनी गुटी आहे.
ओह, ओके.
बऱ्याच स्त्रियांनी, अगदी जर्मनी, यू एसपासून भारतभरातल्या स्त्रियांनी ही होम रेमेडी अवलंबली आहे आणि त्याचे रिझल्ट्स सांगितले आहे, जे सर्व स्त्रिया करू शकतात.
हं, हं. बरं. हं, हं.
ह्यामध्ये आपल्याला असं करायचं आहे, एक ग्लास पाण्यामध्ये एक ग्लास पाणी घ्यायचं आहे, नॉर्मल पाणी, त्यामध्ये अर्धा चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा ज्येष्ठमध पावडर, अर्धा चमचा जिरं पावडर, अर्धा चमचा धणे पावडर, दोन चुटकी हिंग आणि अवेलेबल असल्यास अर्धा चमचा अशोक सालीची पावडर, फक्त ढवळून मिक्स करून दिवसाला तीन ग्लासप्रमाणे घ्यायचं आहे. तर तीन ते चार महिने हे घेत राहिल्यास सूक्ष्म स्तरावरती आपले हॉर्मोन्स बॅलन्स व्हायला निर्माण मदत होते, सुरुवात होते.
सुरुवात होते.
दुसरी एक होम रेमेडी मी अशी सांगेन की रोज रात्री झोपताना शुद्ध जे गाईचं तूप आहे त्याचे चार चार थेंब आपल्या नाकपुडीमध्ये आपल्याला टाकायचे आहेत.
हं, हं. बरं.
आयुर्वेदानुसार नाक जे आहे ते आपल्या शिराचे म्हणजे डोक्याचे द्वार आहे आणि सर्वात महत्त्वाची जी हॉर्मोनल ग्रंथी आहे पिट्युटरी ग्लँड, जी आपल्या डोक्यामध्ये असते.
हं, हं, हं.
त्यामुळे रोज हे चार थेंब टाकल्यानंतर पिट्युटरी ग्लँड नरिश होते आणि त्यामधून नैसर्गिकरित्या छान हॉर्मोन्स सिक्रीट राहतात आणि लाईफ टाईम तुमचे हॉर्मोन्स चांगले राहतात.
तिसरी एक टीप अशी देईन, कारण पी सी ओ डीमध्ये वजन वाढण्याची समस्या आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या ओबेसिटी, मधुमेह, उच्च रक्तदाब हे सगळ्या गोष्टी असतात. तर त्या अवॉइड करण्यासाठी, पर्टिक्युलरली ओबेसिटी अवॉइड करण्यासाठी रोजच्या जेवणामध्ये दिवसभरात आपण जे जेवतो साठ ते सत्तर टक्के प्रपोर्शन भाज्यांचं असलं पाहिजे, जसं फळभाज्या, पालेभाज्या, आणि तीस टक्के प्रपोर्शन फक्त प्रोटीन्स, जसं कडधान्य आहेत, मूग मूग डाळ आहे, जर नॉनव्हेज मांसाहारी खात असाल तर फिश खाऊ शकता.
बरं. हं, हं. हं, हं.
आणि फक्त दहा टक्के प्रपोर्शन आपल्याला भाकरी, भात याचं ठेवायचं आहे.
बरं.
P C O S असलेल्या महिलांनी किंवा सर्वच महिलांनी आपल्याला हॉर्मोनल इम्बॅलन्स नको व्हायला म्हणून शक्यतो हा डाएट फॉलो करावा.
हं, हं.
रात्रीचं जेवण म्हणजे फक्त भाज्या आणि मूग एनी फॉर्ममध्ये, सूप आहे, उकडलेलं आहे, परतलेलं आहे असं खावं. रात्री भाकरी, भात हा प्रकार अवॉइड करावा.
बरं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गहू गव्हाचे पदार्थ, ज्याला आपण ग्लुटीन म्हणतो, so gluten free diet follow करावा.
हं, हं. बरं.
यावरती जगभरामध्ये रिसर्च झाले आहेत आणि आत्ता जो डेटा पब्लिश होतोय त्यात ते सांगतायत की गहू आणि गव्हाचे पदार्थ जसं ग्लुटीन आहे, लॅक्टोज आहे, मिल्क आणि मिल्क प्रोडक्ट्स जे आहेत आणि आंबट आंबवलेलं, ह्या गोष्टी अवॉइड कराव्यात, जेणेकरून ओव्हरीजला सूज येऊन हॉर्मोनल इम्बॅलन्स होणार नाही.
हं, हं. बरं. सो इतके सगळे सुंदर उपाय आहेत हे ॲक्चुअली I think आपण प्रत्येक नॉर्मल लाईफमध्ये सुद्धा हे फॉलो करू शकतो. अगदी रॉकेट सायन्स नाही आहे, तर अगदी छोट्या-छोट्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या फॉलो केल्या तर I think हे खूपच उपयुक्त आहे प्रत्येक महिलेसाठी आणि मुलीसाठी. आणि अशा पद्धतीने प्रत्येक मुलीचं आणि महिलेचं आयुष्य आपण सुधारू शकतो, नो डाऊट. अशा पद्धतीने नाडीवैद्य Mayuri Surve ma'am, thank you so much. तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आजच्या आस्क the एक्सपर्टमध्ये P C O एसबद्दलची एवढी सविस्तर माहिती दिली आणि Ayurveda आणि P C O S कसं जोडलं गेलं आहे आणि त्याच्या अ, आयुर्वेदाची कशा पद्धतीने मदत होते या सगळ्या विषयांवरती, ते तुम्ही आम्हाला खूप छान पद्धतीने गाईड केलं. त्याबद्दल तुम्हा तुमचे खूप खूप आभार आणि तुमच्या प्रेक्षकांचे सुद्धा खूप खूप आभार की तुम्ही हा इंटरव्ह्यू पूर्ण पाहिला. तुम्हाला काही डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा, त्यावरती नक्कीच आम्ही डॉक्टरशी सल्ला साधून तुमचा त्यावरती तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करू. सोबतच डॉक्टरांशी जर तुम्हाला संपर्क साधायचा असेल तर अपॉइंटमेंटसाठीचे नंबर्स मी स्क्रीनवर देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही त्यांना संपर्क साधू शकता. अशा पद्धतीने आजचं Ask the Expert comes to an end. Thank you so much for watching this video. पाहत रहा लोकमत सखी.